हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला माहीतच आहे की भारतात मी सध्या आई पप्पांच्या घरी आहे आणि आता मी वरच्या रूममध्ये आहे आणि आजूबाजूला तुम्हाला बराच काही पसारा दिसत असेल, पण तो व्यवस्थित ठेवलेला आहे. तर या सर्व माझ्या साड्या आहेत, त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की मी तुम्हाला साड्या दाखवणार आहे. आणि आता शेवटचा आठवडा आहे भारतातला, त्यामुळे पॅकिंग चालू झालेली आहे. गेल्या वेळी जेव्हा मी पहिल्यांदा भारतातून दुबईला गेले होते तेव्हा इथून मी 3 साड्या नेल्या होत्या आणि एक दुबईमध्ये घेतली होती. पण आता मला पुन्हा एकदा या एवढ्या सगळ्या साड्यांमधून चूज करायच्या आहेत की कोणत्या आणखी 2 ते 3 साड्या मला सोबत न्यायच्या आहेत. तर म्हटलं की ते करता करता तुमच्यासोबत यावेळी माझं साड्यांचं कलेक्शनसुद्धा मी शेअर करते, कारण या सर्व साड्या आता मी ठाण्याच्या घरून आईच्या घरी आणलेल्या आहेत. कारण आई म्हणाली इथे आण, त्या साड्यांना मी अधूनमधून छान हवेवर ठेवेन, ऊन दाखवेन तर व्यवस्थित राहतील. त्यामुळे म्हटलं की त्या सर्व साड्या मी इथे आणलेल्या आहेत आणि आज ते तुमच्यासोबत सर्व शेअर करते. आणि ते शेअर करता करता मला इथून आता कोणत्या साड्या न्यायच्या आहेत त्यासाठी मी कन्फ्यूज तर आहे. तर I hope तुम्ही हेल्प कराल. कमेंटमध्ये मला सांगा कोणत्या साड्या छान वाटतात, त्या मी नेईन. सर्वात पहिल्यांदा ही साडी दाखवते. तर ही साडी तुम्ही पाहिली असाल,
कारण या साडीमध्ये माझं प्रोफाईल पिक आहे. मोरपिशी रंगाची ही साडी आहे. नेसलेल्या साड्यांचे फोटोसुद्धा तुमच्याशी शेअर करते.
त्यावर छान अशी ना गोल्डनमध्ये मोराची डिझाईन आहे आणि अगदी त्याचा पल्लूसुद्धा खूप सुंदर आहे ऑरेंज कलरमध्ये. तर ही माझ्या ओट भरणीची साडी आहे. जेव्हा 7व्या महिन्यात आपली ओट भरण असते ना तेव्हाची, माझी ओट भरण तर लॉकडाऊनमध्ये झाली, पण तर तेव्हा मी घेतलेली ही साडी आहे. तर ही मंदाच्या चॉईसची आहे. ज्यावेळी आम्ही ही घ्यायला गेलो होतो ना ओट भरणीसाठी तेव्हा त्यांनाही आवडली होती, त्यामुळे मी त्यांच्या आवडीची ही साडी घेतली होती. आणि या सर्व अशाच आहे ना छान मी आता नीट घड्या घालून ठेवणार. त्यानंतर ही जी साडी आहे ती मला निकिताने म्हणजेच माझ्या वहिनीने त्यांच्या लग्नामध्ये नंदेला जी साडी देतात ना तेव्हा दिली होती. तर मस्त अशी मँगो कलरची साडी आहे, त्याच्यावरती ऑरेंज रेड गोल्डनमध्ये डिझाईन आहे आणि तिचा पल्लू आहे ना असा आहे रेड कलरमध्ये. आणि तुम्हाला दाखवते त्याच्यावरचा ब्लाऊज कसा आहे. तर त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा अगदी पॅटर्नमध्ये मी शिवला होता. तर असा मागचा नेक आहे त्याचा आणि जे पल्लूला जी पॅटर्न आहे ना, त्याच पॅटर्नचा हा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे त्याच मटेरियलमध्ये मी हा शिवला होता. तर ब्लाऊज सर्व मी वेगळे ठेवते, परकर वेगळे ठेवते, साड्या सगळ्या एकत्र ठेवते. कधी कधी असं होतं की एक परकर दोन साड्यांवर मॅच होत असतो, त्याच्यामुळे दोन्ही साड्या नेसताना शोधायला नको. त्यानंतर ही सुद्धा माझ्या आवडीची साडी आहे, अगदी लाईटवेट आणि इतकी सुंदर वाटते ना नेसल्यावरती. तर ही माझ्या मावशीने मला दिली होती. इतकी हलकी आणि साधी सिंपल, हिचा पल्लू अगदी सिंपल आहे, म्हणजे आधीच्या साड्यांचा जसा असायचा ना तसा. गडद गुलाबी आणि जांभळा रंग आहे आणि याची बॉर्डर मला प्रचंड आवडते. आणि तुम्हाला मी दाखवते याचा ब्लाऊज कसा आहे. अशी ही साडी आहे, खूप उठून दिसते कोणाला पण. या साडीवरचा मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. पॅटर्न नव्हता, मी सिंपलच शिवला होता ब्लाऊज. अशी ब्लाऊजला डिझाईन आहे काठाची. तर ऑफकोर्स भारतामध्ये दुपारचे फेरीवाले येतात, तर त्यांचे आवाज येत असतील तुम्हाला बॅकग्राऊंडला. आणि आता आर्विक आलेला आहे. आर्विक वर खाली वर खाली आणि सतत त्याला ओरडावं लागतं कारण खूप मस्ती करतो तो. आणि काय म्हणतो आर्विक? आर्विक, मम्मा कशी स्टार्टिंगला सुरुवात करते ब्लॉगची, बोलून दाखव.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया तुम्हाला स्वागत करतो.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, मी अक्षया, तू काय सर्वांचं स्वागत करते ना, असं बोलते ना मम्मा. आणि पुढची ही जी साडी आहे ही तुम्ही पैठणी म्हणू शकता, सेमी पैठणी म्हणू शकता. ही सुद्धा खूप लाईटवेट आहे, मस्त साडी आहे, मला आवडते भरपूर. आता साड्यांच्या इस्त्री आहे ना, बरेच वर्ष आता असेच घड्या घालून आहे, तर इस्त्री थोडीशी खराब झालेली आहे. पण जेव्हा पण नेसणं होतं त्यावेळी आपण पुन्हा एकदा व्यवस्थित इस्त्री करूनच नेसतो त्यांना. मी साड्या घेताना मला रंग आणि त्याचं वजन या दोन्ही गोष्टी बघते, कारण साड्या नेसल्यावरती खूप जास्त हेवी वाटायला नको म्हणून. जे आता सध्या काही लेटेस्ट आणि छान ब्लाऊज आहेत पॅटर्नचे, ते एवढेच मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर नेक्स्ट साडीसुद्धा माझ्या आवडीची आहे. तर ही साडी आहे केरळाची. म्हणजे आम्ही लग्नानंतर सर्वात पहिल्यांदा फिरायला गेलो होतो केरळा, मुन्नार. आणि केरळावरून मग येताना आम्ही सगळ्यांसाठी साड्या आणल्या होत्या, सगळ्यांसाठी म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये. तर मम्मींना जी साडी आणली होती ती ॲक्च्युली माझ्यासाठी आणली होती मी, ती सुद्धा खूप सुंदर साडी होती. आणि ही मम्मींसाठी मी आणली होती, म्हणजे माझ्या सासूबाईंसाठी. पण मम्मींना आहे ना ती साडी जास्त आवडली नाही, तर मग म्हटलं की ठीक आहे, मग तुम्ही ती साडी घ्या. ती सुद्धा खूप सुंदर साडी आहे, मला खूप जास्त आवडली होती, पण मम्मींना ती जास्त आवडली होती, त्याच्यामुळे मम्मींना मी ती साडी दिली.
आणि हिची बॉर्डरसुद्धा खूप छान आहे. आणि तिचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर पिंक कलरमध्येच तिचा ब्लाऊज आहे, तिचाच काठ वापरून केलेला आहे. आणि त्याचं पॅटर्न हे असं आहे शिवलेलं. ही एक साडी आहे जी मी लग्नाआधी अशीच एक्स्ट्रा लग्न ठरल्यावर आपण लग्नानंतर इथे तिथे जाण्यासाठी आपण घेतो, तर ही मी घेतली होती साडी. मंदार आणि मी शॉपिंगला जायचे तर मलाडवरून घेतली होती. आणि तिच्या हा जो पल्लू आहे ना त्याला संपूर्ण म्हणजे म्हणतात ना एम्ब्रॉयडरी आहे आणि मस्त अशी वर्क आहे. ही बऱ्याचदा मी साडी नेसलेली आहे आणि माझे जर रील्स बघत असाल तुम्ही तर त्यामध्ये सुद्धा मी साडी नेसलेली आहे. माझी आवडती साडी आहे ही सुद्धा. तशा तर माझ्या सर्वच साड्या मला आवडतात. आणि तिचा रंगसुद्धा संपूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे सगळीकडे आणि पल्लू हा असा हेवी आहे. आणि ह्या साडीचा ब्लाऊज आहे ना मी याच्या मटेरियलपासून न शिवता वेगळा शिवून घेतला होता. तर मी वेगळा ब्रॉकेटमध्ये शिवला होता. तर खरंच खूप छान होता हा ब्लाऊजसुद्धा, जो आता मला थोडासा आहे ना टाईट होतो. तर हा परफेक्ट म्हणजे हा 2 ते 3 साड्यांवरती जाईल, पिंक जांभळ्या वगैरे असा, तर त्या इंटेन्शनने मी हा शिवून घेतला होता. यानंतर ही एक साडी आहे. तर ही मला लग्नानंतर मम्मींनी दिली होती. म्हणजे ज्यावेळी आमचं लग्न ठरलं होतं ना तर आपण रिलेटिव्हजला ज्या साड्या देतो तर मंदारकडनं आहे ना त्यांच्या फॅमिलीमध्ये या साड्या दिल्या होत्या. तर त्यावेळी मम्मीनी त्यातली एक साडी मलासुद्धा दिली होती. तर ही साडी आहे. इतक्या सर्व साड्या आहेत ना, पण आता खरंच नेसणं होत नाही, कारण एकतर इथे राहत नाही आणि दुसरी गोष्ट एवढ्या सर्व साड्या नेणं अबुधाबीला शक्य नाही. त्यानंतर ही एक साडी आहे. तर ही मला मंदारने घेतली होती. जेव्हा आपण गौरी असते, गणपती गौरीचा जो सण असतो ना त्यावेळी ओशाच्या वेळी नवीन साडी लागते, तर त्यावेळी ही साडी घेतली होती. तर हिचा असा ना पिंक कलरमध्ये ब्रॉड असा काठ आहे आणि संपूर्ण साडी अशी स्काय ब्ल्यूमध्ये आहे. तर म्हणजे हार्डली सर्व साड्या आहेत ना जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा नेसलेल्या आहेत, कारण फार कमी साड्या नेसणं होतं. आणि ही सुद्धा माझ्या आवडती साडी आहे. तर ही आहे माझ्या भावाने मला त्याच्या लग्नामध्ये घेतलेली. बहिणीसाठी आपण जी साडी घेतो ना तर त्याच्या लग्नामध्ये जे फोटोज आहेत ना त्यामध्ये तुम्हाला हीच साडी दिसेल. तर त्याच्या लग्नात मी विधीला हीच साडी नेसली होती. तर तिचासुद्धा बॉर्डर छान आहे जांभळ्या रंगामध्ये असं, आणि साडीवर ना संपूर्ण रेड. आणि माझी इच्छा होती की मला रेड साडी नेसायची होती त्याच्या लग्नात, आणि अनायासे मला ही साडी आवडती अशी छान शॉपकीपरने काढून दिली, त्यामुळे मी हीच घेतली होती गोल्डन आणि रेडमध्ये. आणि तिच्यावरचा ब्लाऊज हा असा ऑरेंज कलरमध्येच आहे.
हा असा पॅटर्न आहे. आता ठेवून ठेवून थोडंसं सगळं ना चुरगळलेलं आहे. ही सुद्धा ऑरेंज आणि पिंकमध्ये तुम्हाला बऱ्याच साड्या दिसतील. बाबू बस इथेच, राजा इथेच बस, पिल्लू खाली नको जाऊ.
हा? मला खाली खेळायचं.
नको मग तू दंगा करतोस खाली ना, मग त्रास देतो आजी आजोबांना.
मला खालीच खेळायचं.
थोड्या वेळाने थांब, जा खाली. च्या पॅटर्नमध्ये बऱ्याच साड्या निघाल्या होत्या एकदम शायनीमध्ये. तर ही साडी मला मम्मीने दिलेली आहे. ही सुद्धा नेसल्यावरती फार छान वाटते. त्यानंतर आणखी ही एक साडी आहे, ही सुद्धा अशी शायनी साडी आहे आणि तिचा पल्लू हा असा आहे. चुरगळलेली आहे साडी आता ठेवून ठेवून. तर मस्त फुलांच्या डिझाईनमध्ये ही साडीसुद्धा खूप छान लाईट वेट आहे आणि मस्त मला आवडते. बऱ्याचदा मी लाईट वेट शब्द म्हणाली आहे, कारण दिसताना साड्या जड वाटतात पण ॲक्च्युली खूप हलक्या आहेत. आणि त्याची बॉर्डरसुद्धा ना ही अशी आहे, जिचा यूज करूनच मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर ही साडी आहे ना, प्रत्येक प्रत्येक साडीसोबत आहे ना एक आठवण असते आणि मला नाही वाटत कुठली स्त्री ती आठवण विसरत असेल. कधीतरी एखादी साडी आईने घेतलेली असते, कधी सासूने घेतलेली असते, कुणीतरी प्रेमाने दिलेली असते, रक्षाबंधनला, भाऊबीजला, त्यानंतर नवऱ्याने घेतलेली असते. तर प्रत्येक साडीची आहे ना तिची डिझाईन जशी आपल्याला आवडते ना तशी एक त्याची आठवणसुद्धा असते जी आपल्याला आवडत असते नेहमी आणि त्यामुळे त्या साड्या जास्त प्रिय असतात आपल्याला. तर हीच जी साडी आहे ना, तर माझ्या लग्नामध्ये ही आहेर दिली होती. जस्ट आता मी जिथे आहे आई पप्पांच्या घरी, तर आमच्या शेजारच्या घरी वहिनी म्हणते मी तिला, तर ती वहिनी माझी मैत्रीणच आहे पहिल्यापासून. तर तिने माझ्या लग्नामध्ये मला ही साडी दिली होती. तर ही साडी मी मग तिने दिल्यानंतर माझ्या लग्नानंतर सर्वात पहिल्या हळदी कुंकवाला मी नेसली होती. आणि तिचासुद्धा ब्लाऊज हा असा आहे जांभळ्या रंगाचा आणि साडीचा काठ वापरून मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि पॅटर्न हा असा शिवलेला आहे. आईने दिलेल्या सुद्धा बऱ्याच साड्या आहेत, पण आहे ना मी काय केलं आहे माहिती आहे, सगळ्यावरती ब्लाऊज नाही शिवलं आहे. त्या साड्या तर मी अजून तुम्हाला दाखवतच नाही आहे, कारण अशासुद्धा साड्या आहेत बऱ्याच की ज्याच्यावरती ब्लाऊज शिवलेले नाही आहेत, म्हणजे ते ओपनच केलेल्या नाही आहेत, ते तशाच ठेवल्यात. बऱ्याचशा अशा साड्यासुद्धा होत्या ज्या मी त्याच्यावरती ब्लाऊज शिवेन की नाही मला माहीत नव्हतं. ज्या आमच्या ठाण्याच्या घरी माझ्या ज्या ताई होत्या त्यांना मी त्या साड्या दिलेल्या आहेत. म्हटलं की ताई तुम्ही ब्लाऊज शिवा आणि वापरा त्या साड्या. तर ही एक साडीसुद्धा आहे, मम्मींनीच मला दिली होती. तर अशी कॉटन सिल्क आहे आणि तिचासुद्धा असा ना मस्त डिझाईनचा पदर आहे आणि तिचासुद्धा ब्लाऊज छान आहे, जो आता मला होत नाही आहे, तसा मी शिवून घेतला होता मस्त. आणि ही साडीची डिझाईन आहे, बॉर्डर. तर ही साडी मला खूप जास्त आवडते, कारण इतकी लगेच आहे ना, जसं इन्स्टंट रेसिपी आपण करतो ना तशी ही या इन्स्टंट साड्या पडल्या का मागे, तशी ही इन्स्टंट साडी नेसू शकतो आपण. तर ही साडी मी बऱ्याचदा लगेचच कोणाकडे जायचं असेल ना तेव्हा मी नेसते. त्यावरची एम्ब्रॉयडरी मला खूप आवडते. आणि ही साडी आहे ना मला आमच्या आत्या म्हणजे मंदारची सख्खी आत्या, मंदारला टोटल 4 आत्या आहेत, तर त्यापैकी एका आत्याने दिलेली ही साडी आहे. ओटीमध्ये आपण जेव्हा लग्नानंतर पहिल्यांदा जातो ना त्यावेळी मला ही साडी ओटीमध्ये दिली होती आत्याने. तर मला ही साडी खूप जास्त आवडते. <laughs> कलर तिचा अबोली वगैरे इतकं सुंदर आहे ना. त्यानंतर मस्त मँगो कलरमध्ये ही एक साडी आहे आणि तिला पुन्हा पिंक कलरचीच बॉर्डर आहे. तर म्हटल्याप्रमाणे पिंक आणि ऑरेंज माझ्याकडे भरपूर झालं आहे, काही ठरवून नाही. आणि त्याला ना ही अशी बॉर्डर आहे. तर ही साडीसुद्धा मला यांनी म्हणजे मंदारने मला गौरीसाठी घेतली होती, ओशासाठी. तर ही साडीसुद्धा मंदारला भरपूर आवडते. आणि माझ्या रीलमध्ये ह्याच्यावरती सुद्धा यापैकी बऱ्याच साड्यांवरती जे काही फोटो काढलेले आहेत ते एका रीलमध्ये आहे, तर तुम्ही नक्की बघू शकता. यानंतर ही एक साडी आहे ना, ही अजून मी नेसलेली नाही आहे किंवा काही, पण ह्यामध्ये ना एक वेगळी ऊब आहे, कारण ही माझ्या आजीची साडी आहे, नऊवारी. आणि माझ्या आजीवर माझं प्रचंड प्रेम होतं, इतकी मायाळू होती ना. आणि तिची ही साडी मी फक्त आठवण म्हणून माझ्याकडे ठेवलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये तिचा जिव्हाळा आहे. आणि तर आज तिने नेसलेली होती, त्याच्यामुळे तिची आठवण म्हणून मी ही ठेवलेली आहे. इतकी मऊ मऊ आहे ना, तिच्या मायेसारखी अगदी. आणि ह्या सर्व साड्या माझ्या इतर साड्या आहेत, तर मी आत्ता तुम्हाला दाखवते माझ्या लग्नातल्या साड्या. तर लग्नामध्ये जे पण विधीसाठी, रिसेप्शनसाठी ज्या साड्या घेतो त्या सर्व दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही हळदीची साडी आहे, जी अगदी सिंपल आहे, मंदारने मला घेतलेली. त्यानंतर साखरपुडा, मग साखरपुड्याच्या 2 साड्या आहेत, त्या म्हणजे विधीसाठी आणि मग रिंग सेरेमनीसाठी. तर ही अशी साडी आहे संपूर्ण, जी मी माझ्या एंगेजमेंटला सुरुवातीला घातली होती. आणि तिची बॉर्डर तुम्ही बघू शकता, अशी बॉर्डर आहे. आणि साडी नेसल्यावरती खूप जास्त उठून दिसते. रिंग सेरेमनीसाठी ती म्हणजे ही साडी.
तर माझ्या साखरपुड्याच्या म्हणजे म्हणाल ना की लग्नाच्या सर्व साड्या जास्त करून माझ्या सासूबाईंच्या चॉईसच्या होत्या आणि ऑफकोर्स मलासुद्धा तेव्हा आवडल्याच, त्याच्यामुळेच मी घेतल्या. मी शक्यतो साड्या ठेवताना आहे ना उलट्या घड्या घालून ठेवते, डिझाईन आतल्या बाजूला, जेणेकरून काही डाग लागू नये. तर ही आतून आहे ना मी तिला पदराला आहे ना म्हणजे दोरा खेचला जाऊ नये म्हणून असं नेट लावून घेतलं होतं. तर ही नल्लीसची साडी आहे. साखरपुड्याच्या पिंक आणि ही एक साडी आणि हळदीची साडी अशा तीन मला मंदारने घेतल्या होत्या आणि लग्नाचं आमचं आम्ही घेतलं होतं. आणि तसंच साखरपुड्याचे मंदारचे जे कपडे होते ना ते सुद्धा आम्ही घेतले होते आणि लग्नाचं आम्ही आपलं आपलं घेतलं होतं. तर हे सर्व आमचं असं ठरलेलं होतं. तर ही अशी साडी आहे, डार्क बॉटल ग्रीन आणि खूप छान आहे साडी. आज साडीला एवढे वर्ष झाले पण सगळ्यांना माहीतच असेल नल्लीसच्या साड्या किती सुंदर असतात. आणि संपूर्ण पदर हा असा भरलेला आहे गोल्डन डिझाईनने. आज पण त्या साडीची शाईन आणि मस्त आहे. साखरपुड्याला नेसल्यानंतर मी हार्डली ही साडी 2 ते 3 वेळा नेसलेली आहे, जास्त नेसणंच झालं नाही आहे. आणि ना आणि एंगेजमेंटचा जो माझा ब्लाऊज आहे ना तो वेगळा आहे यावरचा, जो आता मला अजिबात <laughs> होत नाही आहे. त्यामुळे मी रिसेंटली आहे ना ब्रॉकेटमध्ये एक ब्लाऊज शिवून घेतलेला आहे यावरती. तर सिमिलर असा पॅटर्नचा मी ब्लाऊज पीस घेतला आणि त्याला हा असा पॅटर्न शिवलेला आहे मी आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान वाटतो. आणि आता लास्ट इयर गणपतीला गौरीला मी ही साडी नेसली होती पुन्हा. म्हटलं की आता साड्या नवीन घ्यायच्या नाहीत, ह्या आहेत ना त्याच नेसायच्या, जेपर्यंत आपलं पुन्हा साड्या नेसणं चालू होत नाही तेपर्यंत. त्यामुळे ही साडी ना सुद्धा खूप जास्त प्रिय आहे. लग्नाला ऑफकोर्स विधी आणि रिसेप्शन अशा 2 साड्या लागतात. तर विधीची तर सर्वांची फिक्स असते नऊवारी. तर ही अशी माझी नऊवारी होती, प्रॉपर मँगो कलरची आणि जांभळा पल्लू. तिला मी एक्सटेन्शनसुद्धा लावून घेतलं होतं. तर असा हा नऊवारीचा पल्लू आहे जांभळ्या रंगाचा आणि साडी दाखवते मी. आणि अशी ही अशा तर नॉर्मली सर्वांच्या तशाच असतात. मँगो कलरची नऊवारी आहे. आणि हा आहे माझा शालू, जे आता लाचाचा ट्रेंड आहे, घागरा वगैरे, तर असं काही मी नव्हतं घेतलं. मी प्रॉपर आपला ट्रेडिशनल शालूच घेतला होता, कारण तो नेसला जातो ॲटलिस्ट 3दा 4दा तरी आयुष्यभरामध्ये. त्यामुळे तर हा माझा शालू आहे. हा असा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे, कारण कोयऱ्यांची डिझाईन जी होती ना साड्यांमध्ये ती वापरून काठ वापरून असा ब्लाऊज शिवलेला होता.
तर संपूर्ण साडीला हे असं वर्क आहे आणि बॉर्डरला हे असं वर्क आहे कोयरीचं. तर कोयरी जेव्हा फ्रंटला पदराला येते ना, तेव्हा खरंच खूप छान वाटत होती. आणि पदर हा असा आहे लाल रंगामध्ये. ही एका साईडला अशी डिझाईन आहे कोयरीची. संपूर्ण साडीभर हे असे छोटे छोटे बुट्टे आहेत डिझाईनमध्ये. आणि खालच्या दिशेला ही अशी बॉर्डर आहे साडीच्या, ती सुद्धा संपूर्ण भरलेली आहे. संपूर्ण साडीला कुठेही अजून काही झालेलं नाही आहे, खूप छान आहे. तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने मी म्हटल्याप्रमाणे पुन्हा एकदा संपूर्ण साड्यांवर हात फिरवता फिरवताना चेकसुद्धा झालेल्या आहेत साड्या, ती सर्व छान आहेत ना. आज शेवटी मी तुम्हाला माझी सगळ्यात प्रिय साडी, जी प्रत्येक मुलीसाठी प्रिय असते आणि अगदी मेमोरेबल असते, ती साडी मी सर्वात शेवटी तुम्हाला दाखवली आहे आणि खूप छान आहे. ही मी पुन्हा एकदा माझ्या दादाच्या लग्नात रिसेप्शनला नेसली होती आणि विधीला तर त्याने मला घेतलेली रेड साडी मी नेसली होती आणि रिसेप्शनला ही, कारण तेव्हाच काय ते आपलं नेसणं होतं. आणि आता यातल्या मी कोणत्या साड्या नेऊ यासाठी सुद्धा तुम्ही मला हेल्प करा कमेंटद्वारे. प्रयत्न आहे 2 ते 3 साड्या तरी यावेळी नेण्याच्या. आणि पुन्हा एकदा आता या सर्व साड्या मी छान घडी घालून पुन्हा एकदा बॅगमध्ये भरून ठेवणार आहे आणि पुन्हा नेक्स्ट इयर आता जेव्हा येईल ते पुन्हा ओपन करून बघणार. किती झालं तरी साड्या प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला एक दागिना आहे आणि मला नाही वाटत की कुठली अशी एकतरी स्त्री असेल जिच्याकडे साडी नाही, असं होऊच शकत नाही. तर आता सगळ्या साड्या व्यवस्थित सर्व छान पॅक करून ठेवणार, यातल्या कुठल्या न्यायच्या त्या नेण्याच्या बॅगमध्ये ठेवणार. तर असा होता माझा आजचा ब्लॉग, ज्यामध्ये मी तुम्हाला माझं साडी कलेक्शन शेअर केलं आणि I hope तुम्हाला ते आवडलं असतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.